स्त्रीशक्तीमध्ये जगाचा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद, पृथ्वीराज पाटील. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त महिला स्नेहसंमेलन आणि सत्कार सोहळा संपन्न. भारताच्या राजसत्तेत व राजकारणात स्त्रियांनी स्वातंत्र्यपूर्व काळापासून अनेक महत्त्वाची पदे भूषवलेली असून भारताच्या जडणघडणीत त्यांचा अमूल्य वाटा आहे. राजकीय क्षेत्रात महिला सक्रिय होत असून देशाबरोबरच जगाचाही चेहरा मोहरा बदलण्याची ताकद स्त्री शक्तीमध्ये आहे, असं प्रतिपादन पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे संस्थापक पृथ्वीराज पाटील यांनी केलं. ते आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महिला स्नेहसंमेलन आणि सत्कार सोहळ्याप्रसंगी बोलत होते. यावेळी व्यासपीठावर सौ विजया पृथ्वीराज पाटील, जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता माननीय सौ ज्योती देवकर, सौ अर्चना पवार, सौ पूनम चव्हाण, सौ रेखा पाटील, सौ सोमय्या बागणीकर, सौ पूजा भगत, सौ सुरेखा शेख आदी सत्कारमूर्ती महिला मान्यवर उपस्थित होत्या. पुढे बोलताना सौ विजया पाटील म्हणाल्या की SANGLI शहराच्या आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी महिला वर्गाने अशीच साथ देऊनही पुढे राजकीय कार्यास पाठबळ द्यावे. आपण सर्व मिळून SANGLI शहराचा, जिल्ह्याचा, राज्याचा विकास घडवून प्रगतीची कास धरूया, असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी प्रमुख पाहुण्या सौ ज्योती देवकर म्हणाल्या की महिलांनी आता स्वतःसाठी जगायला हवं, दुसऱ्या स्त्रीशी आपली तुलना न करता स्वतःला घडवायला हवं, यातच खरे स्त्रीत्व आहे. महिलांना जे आवडते ते त्यांनी आनंदाने करावं, असं मत सुधा मूर्तींचे विचार त्यांनी महिलांना पटवून दिले. या प्रसंगी सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Sangli.